नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला चाळीसगाव बाजारामध्ये मित्रांनो. तरी आज शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तरी आजचा व्हिडिओ एक नंबर होणार आहे मित्रांनो. तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास बे- आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर बघू शकता आता आपण शेळ्यांची क्वालिटी दाखवणार. एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो विक्रीसाठी मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्या दावणीवरती. तरी बघू शकता एक नंबर क्वालिटीच्या जातीवंत शेळ्या आहे मित्रांनो. दोन दात चार दात अशा शेळ्या आहे. तरी बघू शकता शेळ्यांची क्वालिटी, नऊ तरुण शेळ्या आहे मित्रांनो. कोणाला शेळीपालन करायचं असेल तरी जरूर यांना भेट द्या. आणि चाळीसगावमध्ये एक नंबर काठेवाडी शेळ्या मिळते यांच्याकडे, संपूर्ण गॅरंटी पण घेत आहे. तरी बघू शकता काही व्याय व्यायलेल्या पण शेळ्या आहे यांच्याकडे. तरी शेळ्यांचं माप बघू शकता मित्रांनो, कानं बघू शकता, बघू शकता मित्रांनो या शेळी काच बघू शकता मित्रांनो, माप बघू शकता. एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो. माप बघू शकता मित्रांनो, शेळ्याचे कलर गिलर बघू शकता. एक नंबर काटेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. तरी काच बघू शकता मित्रांनो, एक नंबर मोठं माप आहे. हॅलो, हे पिलं आहे मित्रांनो, पिलं पण बघू शकता मित्रांनो. काटेवाडी शेळ्यांचे एक नंबर जातीवंत पिलं आहे. पिलांची पण क्वालिटी बघू शकता, माप बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो.
बीमार हो गई बोले तो बीमार हो गई वो
क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
किती दिन?
नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार दादा. आता आपल्याकडे आहे पंच्याहत्तरशे.
पंच्याहत्तर शेळी.
सगळ्यात अगोदर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
अच्छा, धन्यवाद. काय काय रेट आजचे दिवाळी निमित्त?
रेट चालू आहे दादा, दिवाळी ऑफर.
दिवाळी ऑफर
हा, दोन हजार स्वस्त आपल्याकडे आज.
दोन हजार स्वस्त.
स्वस्त. हे फक्त Diwali offer, Diwali bonus.
बघू शकता मी Diwali offer, Diwali bonus बघू शकता मित्रांनो.
हो, आणि अजून ऑफर, जो कोणी अ, वीस शेळ्या घेईल त्याला बोकड्या फुकट.
ये हां हां हां
दोन दात बोकुड आहे, बोकुड बघू शकता तुम्ही.
बघू शकता मित्रांनो, ऑफरमध्ये दोन दात बोकड द्या देणार ते वीस शेळ्या घेतल्यानंतर. तरी सॉरी,
हे बघा बोकुड.
बोकडा साईज बघू शकता मित्रांनो, ऑफरमध्ये बोकड मिळणार आहे. तरी बोकड पण बघू शकता, दोनच दात आहे बघू शकता मित्रांनो, दोनच दात बोकड आहे बघू शकता मित्रांनो.
दोनच दहा दे.
माप पण बघू शकता, एक नंबर क्वालिटीचं बोकड मित्रांनो.
स्पेशल दिवाळी ऑफर आहे आपल्याकडे आज.
दिवाळी ऑफर आहे
हो हो
बघू शकता मित्रांनो. या दिलेल्या आहे का दादा शेळ्या?
हो तर दिलेलं आहे.
दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
दिले तुझे नाही रे, मागे राहा का दे गाडी चल.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो शेळ्यांची, एक नंबर टॉप क्वालिटी, मोठा माप आहे. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता,
पूर्ण टॉपचं माप आहे, पूर्ण टॉपचं माप आहे.
पूर्ण टॉपचं माप आहे.
ही बघा क्वालिटी,
ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठं माप आहे मित्रांनो, बघू शकता.
पुरा माप क्वालिटी फक्त आपल्याकडे पाहायला भेटेल.
हा क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
बघा पहिल्यामध्ये
बघू शकता मित्रांनो, शेळी एक नंबर क्वालिटीची बघू शकता, बघू शकता मित्रांनो क्वालिटी. काय दादा हिची किंमत?
हिची किंमत आपण सांगायला अठ्ठावीस सांगू, पण दोन हजार नाही स्वस्त, ही पंचवीस हजारला शेळी.
हा पंचवीस हजार रुपयाला शेळी मी बघू शकता मित्रांनो.
हो हो समक्ष आल्यावर मागं पुढे होऊन जाईल.
ते इथे आल्यानंतर मागं पुढे होऊन जाईल मित्रांनो. दिवाळी निमित्त ऑफर आहे.
अशी वस्तू येत नाही परत परत.
हा हा बघू शकता मित्रांनो. दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
हा नाव मयूर भाऊ धनगर, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक बत्तीस सतरा.
हां हां तर जरूर यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आणि चाळीसगावला एकदा भेट द्या शेळ्या घेण्यासाठी. एक नंबर गॅरंटीच्या शेळ्या असते मित्रांनो इथे,
काय करत भाऊ?
बघू शकता मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांच्या दावणीवरती मित्रांनो एक नंबर टॉप क्वालिटीच्या काटेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. तरी बघू शकता एक नंबर मोठं माप आहे आणि क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो शेळ्यांची.
दोन लिटर वाल्या म्हशी आहेत अनिल दादा या.
किती किती
दोन दोन लिटर वाल्या म्हशी आहेत या डायरेक्ट.
दोन दोन लिटर आहे म्हशी.
काही दाखव का
काशी बघू शकता मित्रांनो, आज बघू शकता शेळ्यांच्या एक नंबर टॉप क्वालिटीचे शेळ्या आहे.
हे दाखव, दोन नंबर सगळे दाखव.
आणि कास पण बघू शकता मित्रांनो, दोन दोन लिटर दूध देत आहे म्हणे, बघू शकता मित्रांनो.
आणि दादा हाईट बघा किती
हा माप पण बघू शकता मित्रांनो. काय दादा यांची किंमत काय?
यांनी फक्त वीस हजारला फक्त.
वीस हजार रुपयाने फक्त. दिवाळी निमित्त काही ऑफर नाही का?
दिवाळीचा ऑफरच या.
दिवाळी निमित्त ऑफर आहे,
बच्चे लावून वीस हजार नाही या फक्त.
बच्चे लावून वीस हजार रुपयाने. बघू शकता मित्रांनो, दिवाळी निमित्त ऑफर आहे. तरी क्वालिटी बघू शकता,
टॉप क्वालिटी मध्ये एकदम वस्तू म्हणजे वस्तू आहे बा.
वस्तू म्हणजे वस्तू आहे, बघू शकता मित्रांनो.
या बकरा आहे पाहिजे इकडं.
बघा वस्तू.
वस्तू बघू शकता मित्रांनो. किती शेळ्या आणल्यात दादा आज?
ऐंशी शेळ्या होत्या, ऐंशी.
ऐंशी शेळ्या द्या, पंधरा विकल्या.
पंधरा घेतल्या, अजून माल आहे.
माल आहे बघू शकता मित्रांनो. तरी क्वालिटी बघू शकता शेळ्यांची, एक नंबर क्वालिटी आहे, मोठं माप आहे. तरी शेळ्या बघू शकता मित्रांनो, गाभण शेळी बघू शकता मित्रांनो.
हे बघा गाभण शेळ्या बघा. बघा वस्तू, शिंगडी पगडी बघा, क्वालिटी बघा.
शेंगडी पगडी क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
हे बघा वस्तू
बघू शकता मित्रांनो.
काय नंबर एकदम.
एक नंबर क्वालिटी शेळी मित्रांनो बघू शकता. काय दादा हिची ऑफर
तिचे बावीस हजार सांगायचे.
सांगायचे बघू शकता, रेट आल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तरी बघू शकता क्वालिटी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्यांची
बच्चे अजून बच्चे दाखवा.
क्वालिटी संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. तरी क्वालिटी बघू शकता, एक नंबर दोन दोन दात शेळ्या मित्रांनो बघू शकता. नवीन पिल्लर, नवीन कोणाला जर शेळी पालन करायचं असेल तरी जरूर यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
हे बघ
बघू शकता मित्रांनो क्वालिटी बघ, दोन दोन लिटरवाल्या बघू शकता मित्रांनो.
बघा दोन दोन लिटर वाल्या म्हशी द्या. हो,
काटेवाडी खास एक नंबर लांबून माल आलेला आहे मित्रांनो.
कालच माल आला या. हे बघा, ही पण बघा
बघू शकता मित्रांनो, खास दाखवतोय दादा आपल्याला, बघू शकता.
हे बघ आपण वाटत हे गाव नाही.
ज्या गाब नाही मित्रांनो, बघू शकता,
क्वालिटी एकच नंबर आहे. आणि जरा
एक नंबर क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा बघू शकता मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. माप पण बघू शकता, संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. शिवाबू यांना जरूर कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो. आणि ह्या व्यायलेल्या पिल्यांचे करडई मित्रांनो, व्यायलेल्या शेळ्यांचे करडई. तर करडाची पण क्वालिटी बघू शकता, माप बघू शकता मित्रांनो, एकच नंबर करडई. करडांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. माप पण बघू शकता मित्रांनो.
आणि जरा जवळपास पन पन्नास बच्चे आहेत, पन्नास.
पन्नास बच्चे संपूर्ण.
हा, पन्नास एकावन्न बच्चे.
तर बच्चे पण देताय का तुम्ही ना?
हो, बच्चे पण देतो आपण.
बच्चांचे काय रेट?
तर सगळ्यात बावीसशे रुपयांना मागू राहिले, चाळीस बच्चे याच्यातले
हा सरसकट
बावीसशे रुपयांना व्यवहार मागताय, पण शेळ्या आहेत आपल्याजवळ म्हणून आपण मागं पुढे गेले, दिलेले नाही अजून.
मागताय. हा हा बघू शकता मित्रांनो, ते करडं पिते.
असा विषय. जर कोणाला बच्चे लावून शेळ्या लागल्या त्या पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा
निश्चय बच्चे लागले ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
बघू शकता मित्रांनो, संपूर्ण उपलब्ध मित्रांनो. तर जरूर शिवाबू यांना कॉन्टॅक्ट करा. दादा तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर पत्ता सांगा ना.
शिवाभाऊ आगोने, चाळीसगाव, ऐंशी दहा एकोणनव्वद झिरो दोन पंच्याऐंशी.
हां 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 तर गोवा घरी बाराही महिने मान मिळेल.
बारा महिने आपल्याकडे माल मिळेल.
कोटा कुठे दादा तुमचा?
जागीरदारवाडी.
जागीरदारवाडी. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण पत्ता दिलेला आहे यांनी.
हे बघा कलर मध्ये
कलरमध्ये शेळ्या मित्रांनो बघू शकता, एकच नंबर शेळी, गाबना शेळी मित्रांनो बघू शकता.
बघा म्हैस. हे बघा
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता.
क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर. बघा वस्तू.
वस्तू बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, हे संपूर्ण शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. सत्यवंत शेळ्या आहे मित्रांनो.